Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर एका नराधमानं अमानुष बलात्कार केला. मंगळवारी पहाटे घडलेल्या या संतापजनक घटनेने लाडक्या बहिणीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. सोलापुरात या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून या प्रकरणाची संभाजी ब्रिगेडने गंभीर दखल घेतली आहे. सोलापूर बसस्थानक किती सुरक्षित आहे याचा आढावा घेण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी काल रात्री दहाच्या सुमारास बसस्थानकाला भेट दिली असता अनेक चुका आणि बसस्थानक व्यवस्थापनाचा हलगर्जीपणा निदर्शनास आला आहे. बसस्थानक परिसरामध्ये आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा अभाव आहे. मुक्कामी बसेस जिथे थांबवल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. याबाबत संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी थेट बसस्थानक प्रमुखाचे कार्यालय गाठले आणि त्यांना जाब विचारला. यामध्ये संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम भैया कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष भैया जगदाळे, गोवर्धन मामा गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजेश गायकवाड, सिद्धाराम सावळे आदींचा समावेश होता.
जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ब एस टी स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, C C T V camera नाही इथं.
C C T V camera आहेत आपल्याकडे.
हं?
कॅमेरे बसवले
नाही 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 त्या
कुठंच नाही आहे कॅमेरा.
नाही, इथे दाखवते ते आहेत.
नाही, कॅमे कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे,
हम्म.
तिथं पाहिजे.
तिथं कॅमेरे नाही ती, कारण अ- अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही.
नाही आहे.
त्यामुळे आपण दक्ष तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती घेऊन सांगतो.
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत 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 येऊन गेले.
एवढा प्रकार घडला.
काय झालंय एक सांगतो, आपली त्या बाजूची भिंत पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
गावगाव बसेस चालत नाही. भिंत आहे पडलेले आहे.
चोरी झाली किंवा असे प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
बारशे रोडच्या बसेस. कोपरा कोपरा कोपऱ्यात हम्म.
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं.
लाईट नाही आहे आता सुद्धा.
अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे सीसीटीव्ही आहेत. आम्ही इथल्या सीसीटीव्हीचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की जर कुणाला काय प्रकारच करत असेल घेऊन गेला आणि एस टी कुठं तर धडकवला त्याची जिम्मेदारी कुणावर येणार आहे?
उतरले उतरले सगळे ओपन आहे. मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना घडलेली की बस घेऊन गेलेली होती.
हा, परत आपला बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे.
कारण
तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे. तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत, त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं, एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, दरवा आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलं की इथे लघवी केल्यास, उघड्यावर लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. तर तिथं त्याचा
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनींची सुरक्षा.
सुरक्षा
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
घ्या,
बाकी किरकोळ घटनेचं आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही तुमची माता भगिनी
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर.
आणि हे जे प्रकार सांगितलेत, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत.
योग्य.